नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेश सचिव अभयदादा साळुंके आहेत. लातूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावरील सडेतोड, आक्रमक व थेट बोलणारा नेता म्हणून अभयदादा साळुंके यांची ओळख आहे. लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराने कमालीचा वेग घेतलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, लातूर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि सध्या ही जी काही निवडणूक आहे या निवडणुकीने प्रचारामध्ये आता वेग घेतलेला आहे. तर आज रोजी नेमकं काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला काँग्रेसचे एक प्रदेश सचिव म्हणून?
काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे फार पुढे त्यांची यंत्रणा गेलेली आहे. अमित देशमुख साहेबांच्या सूक्ष्म नियोजनाखाली ही यंत्रणा चालू आहे आणि अत्यंत मोठा वेग या यंत्रणेने पकडलेला आहे. आणि कुठं भाजप खूप असं पिछाडीवर असल्याचं दिसतंय आणि लोकातला उद्रेक जो आहे सर, तो उद्रेक या सरकारच्या विरोधातला उद्रेक या निवडणुकीच्या निमित्तानं उफाळून आलेला दिसतो.
काँग्रेसचे जे काही तुमचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीबाबत तुम्ही आम्हाला काय सांगाल नेमकं?
यांची उमेदवारी म्हणजे अमित देशमुख साहेबांनी आणि काँग्रेस पक्षाने घेतलेला लोकहिताचा योग्य निर्णय असं आणि लातूरचं येणाऱ्या काळातलं राजकीय भविष्य ठरवणारी एक वेगळी दिशा लातूरच्या राजकारणाला देणारी ही उमेदवारी आहे.
आता नेमकं मतदारसंघामध्ये जर बघितलं आपण, तुमचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर काळगे यांना मतदारांचा नेमका कसा प्रतिसाद आहे?
लोक खूप म्हणजे उत्स्फूर्तपणे काम करतायत, कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि ते समोरून प्रतिसाद. लोक सुरुवातीला काही वर्ष म्हणजे चौदाला एकोणीसला भाजपच्या आणि पंतप्रधानाच्या विरोधात बोलू देत नव्हते, आता बोलू लागत आहेत, समोरून मुद्दे सांगत आहेत. हा फरक, कारण लोकांना त्रास झालाय हो. दहा वर्षाखाली आपण बघा, एक नवरा बायको, आई वडील आणि दोन मुलं, असा पाच चार, दोन छोटे, दोन मायनर आणि दोन सिनियर असा परिवार जो आहे ह्याचा महिन्याचा राशनचा खर्च अडीच तीन हजाराच्या पुढे जात नव्हता किराणाचा. परंतु आज तेवढ्याच फॅमिलीला किराणा सात आठ नऊ दहा हजार रुपये पर्यंत चाललाय खेड्यामध्ये. शहरात राहिल्यावर तर ती गोष्ट अजून पुढे जाते. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात महागाईची झळ प्रत्येक कुटुंबाला बसते. शिक्षण महाग झालंय, सगळं म्हणजे स्वस्त काहीच नाही, न्यायाचं काहीच नाही, लोकांच्या हिताचं काहीच नाही. लोक स्टोऱ्या ऐकून ऐकून, भाषण ऐकून ऐकून कंटाळले, प्रॅक्टिकल काही नाही, म्हणून लोकांच्या मध्ये संताप निर्माण झालाय. लोकांचा आवाज मीडियाच्या माध्यमातून दाबण्यात आला, परंतु किती दिवस दबणार? जेवढी स्प्रिंग दाबली जाईल तेवढी ती वेगानं उसळते. त्या पद्धतीनं आता वातावरण आहे.
डॉक्टर शिवाजी काळगे जर आपण बघितलं की राजकारणामध्ये अगदीच नवखे आहेत, परंतु देशमुखांच्या आग्रहास्तव त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थेट उडी घेतलेली आहे असं राजकीय जाणकारामधून बोललं जातं. त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
शंभर टक्के खरं आहे. त्यांना आदरणीय अमित देशमुख साहेबांचा शब्द आम्ही सगळ्यांनी अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांना विनंती करून त्या ठिकाणी त्यांना आग्रहपूर्वक उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या मनामध्ये इच्छा किंवा त्याच्या मनामध्ये सामाजिक काम करण्याची तळमळ प्रचंड होती, परंतु काही कौटुंबिक अडचणीमुळे ते विचारात होते. परंतु त्यांनी जेव्हा त्यांच्या कुटुंबाचा विचार झाला तेव्हा पूर्ण जोशनी कामाला लागले. आपण बघताय, अहो न थकता असल्या उन्हात ते दिवसाला दहा दहा ठिकाणी दहा दहा पंचायत समितीच्या भेटी आणि तिथल्या लोकांशी संवाद आणि कुठेही न कंटाळता ते लोकात अगदी सहज मिसळत आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक आत्मीयता आणि त्यांनी बोलत असलेल्या शब्दावर विश्वास निर्माण होत चालला.
लातूरची जर आपण बघितलं काँग्रेस निलंगेकर गट, शिवराज पाटील चाकूरकर गट आणि त्याच्यानंतर देशमुख गटामध्ये विभागलेली आहे. एकूण जर आपण समीकरण बघितलं तर की या तीन गटामध्ये लातूरची काँग्रेस विभागलेली आहे. आणि ऐन निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चनाताई चाकूरकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मग आता याकडे कसे पाहतात? तुमचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर काळगे अतिशय अडचणीत आले असं राजकीय विश्लेषकांमधून बोललं जाते, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही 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 जसं तसं नाही. डॉक्टर अर्चनाताई या राजकारणात नव्हत्याच ना, त्या काँग्रेसच्या अधिकृतरित्या कदाचित सदस्यही नव्हत्या. आणि चाकूरकर साहेब काँग्रेसचे आमचे सगळे जे ज्येष्ठ नेते आहेत ते आहेत, ते गेलेले नाहीत. ते त्या त्यांच्या कुटुंबात एक हाऊसवाईफ म्हणून आणि कुठं दिल्लीत वगैरे काही सामाजिक कार्य त्या करत होत्या, कुठं कुठं सोशल मीडियावर पोस्ट येत होत्या, एवढी त्यांची माहिती आहे. परंतु त्यांचा इथे जिल्ह्यामध्ये कुठं काही टच वगैरे नव्हता. आणि कुठेतरी ह्या लोकांची जी घाणेरडी वृत्ती आहे, देशभरात प्रत्येकाची घरं फोड, प्रत्येकाची माणसं फोड पक्षातले, त्या घाणेरड्या वृत्तीच्या त्या शिकार झालेल्या आहेत. आम्हाला दुःख आहे की एका सुसंस्कृत कुटुंबामध्ये त्यांनी फाळणी केली, एका सुसं-, सुसंस्कृत कुटुंबामध्ये सुसंस्कृत कुटुंबामध्ये आग लावली. हा दुष्टपणा फक्त भाजपच करू जाणार आणि त्या पापाचे फळ ते येणाऱ्या काळात भोगतील.
आता डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या आता काय भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या या भाजपच्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर राजकीय विश्लेषकांकडून असं पण बोललं जातं की भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा भाजपची पक्षसृष्टी की लातूरचे जे काही आमदार आहेत माजी मंत्री अमित देशमुख यांच्या विरोधामध्ये त्यांना उतरणार आहे असंही बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं?
नाही, इथं सर्व विरोधकांचं स्वागत केलं जातं.
कोणाला उतरायचे त्यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जरी मिळाले आले तरी काय नाही, स्वागत आहे. लोकशाही आहे, लोकशाहीत विरोधक पाहिजे. आणि आम्ही भाजप थोडीच आहोत की विरोधकाला दाबून टाकायला. आम्ही विरोधकाचं खुल्या दिलानं स्वागत करतो आणि निवडणुकीत लोकशाही पद्धतीनं जनतेच्या माध्यमातून त्यांच्यावर मात करत असतो. ही आमची पद्धत आहे.
आपण
भाजप सारखं नाही दबाव घाल, भी चोऱ्या कर, असले नाही धंदेच काँग्रेस करत. काँग्रेस स्ट्रेट फाईट पडते, कोणाकोणाला यायचे ते येऊ द्या.
आपण भाजपचे प्रदेश सचिव आहात. सध्या आपण हे जे काही प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्ये अतिशय सक्रिय आहात. तर नेमकं कोणते मुद्दे तुम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून सध्या मांडत आहात, त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
पाच न्यायाची गॅरंटी त्या ठिकाणी राहुलजींनी, खरगे साहेबांनी दिली. पाच न्याय सांगितले. प्रत्येक महिलेला, लक्षात घ्या, प्रत्येक महिलेला प्रत्येक वर्षी गरीब महिलेला, मग ती शेतकऱ्याची कुटुंब कुटुंबातली प्रमुख महिला असेल किंवा मजुराच्या शेतमजुराच्या कष्टकऱ्याच्या कुटुंबातली प्रमुख महिला असेल, तिला गरीब महिलेला वर्षाला एक लाख रुपये गृह गृहलक्ष्मी योजनेतून देणार. अशा सहा हजार तिकड्या नाही, किसान सन्मान योजना आणि त्याचे तुकडे करून दोन दोन हजार रुपये सोयाबीन मधून पैसे खायचे आणि पुन्हा दोन दोन हजार रुपये टाकायचे, अशा पद्धतीचं नाही. आणि शेतकऱ्याला स्वामीनाथन कमिटीने जी शिफारस केली होती त्याप्रमाणे हमीभाव देण्याचा संकल्प राहुलजींनी केलेला आहे, काँग्रेस पक्षाने केलेला आहे. हेच आमचे मुद्दे आहेत. आणि लोकांमध्ये शेतमालाच्या पडत्या भावाबद्दल, आज सोयाबीनचं उत्पादन खर्च एकरी बावीस हजार आहे आणि पाच क्विंटल सोयाबीन झालं, सहा क्विंटल सोयाबीन झालं तर चार हजारचा भाव आहे, चार म्हणजे वीसच हजार, म्हणजे दोन हजार लॉस. किंवा सहा क्विंटल झालं तर चोवीस हजार, दोन हजार प्लस, ती तर भाड्यालाच जाते. गावाकडून आणून इथं आडतीवर टाकायला दोन हजार भाड्याला जातात, म्हणजे लॉसच आहे. लॉसमध्ये जी शेती आहे तो संताप आहे आणि त्या संकटातून शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मजुराला आम्ही मनरेगाची मजुरी सुद्धा वाढवण्याचं, चारशे रुपये करण्याचं त्या ठिकाणी जाहीरनाम्यात आहे. युवकांना प्रत्येक शिक्षण झाल्यानंतर पदवीधराला त्याच्या रोजगाराची गॅरंटी राहुलजींनी दिलेली आहे आणि त्यांना एक लाख रुपये स्टायफंड त्यांना लगेच त्या ठिकाणी डिग्री त्यांची संपल्या संपल्या देण्याचा आणि त्यांना पुन्हा नोकरीची हमी द्या. तीस लाख नोकऱ्या वर्षाला, त्यांच्या सगळ्या बोगस दोन कोट नाही, वर्षाला दोन कोट प्रमाणे अंमलबजावणी केली असते तर दहा वर्षात वीस कोटी. देशात घरच किती येतो, तीस पस्तीस कोटी, त्याच्यातले वीस कोटी लोकांना रोजगार त्यांच्या आश्वासनाप्रमाणे मिळाला पाहिजे. खोटारड्या पंतप्रधानांनी जर खरं बोलले असते तीन वीस कोटी रोजगार मिळाले असते तर प्रत्येक कुटुंबातल्या मुलाला नोकरी मिळाली असती. आज रस्त्यावर वट्ट्या कट्ट्यावर जे हॉटेल पानपट्टीवर पोरं बसून आहेत ना, तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे बिन लग्नाचे कामधंद्याशिवाय, ती सगळी देण या नरेंद्र मोदी नावाच्या एका भंपक माणसाची आहे.
या मतदारसंघातील स्थानिकचा ज्वलंत प्रश्न आज काय?
या मतदारसंघात जी राजकारण्यांकडून चालवलेला गोंधळ आहे, भाजपच्या नेत्यांकडून चाललेला जे टक्केवारीचा हायदोस आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका टाळून यांनी भाजपच्या कार्यकर्त्याच्या सुद्धा करिअर मधले पाच वर्ष खाल्लेत आणि त्या माध्यमातून जो गावागावचा शहरातल्या वार्डा वार्डाचा विकास होणं अपेक्षित होतं, त्याच्याऐवजी पालकमंत्र्याला हाताशी धरून हेच भाजपचे आमदार याद्या बनवतात, टक्केवारी घेऊन आपापल्या पद्धतीने त्यांनी जो सावळा गोंधळ विकासाच्या निधीमध्ये लावलाय तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता चाऱ्याचा प्रश्न आहे आणि खास करून बेरोजगाराचा प्रश्न आणि महागाईचा प्रश्न, हे सगळे प्रश्न जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आहेत. रेल्वे बोगीच्या नावाने जी फसवणूक झाली तो मोठा प्रश्न आहे. सहा वर्षात तीनदा उद्घाटन झाली. मी त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री असलेल्या निलंग्याच्या आमदारांना इथं टाउन हॉलला शहरभर जिल्हाभर बॅनर लावून आव्हान दिलं होतं, हिंमत असेल तर समोरासमोर चर्चा करा, पन्नास हजार रोजगाराची भाषा करताय, हे आव्हान दिलं होतं. शेपूट घालून पळाले, आले नाहीत. आणि आज सहा वर्षानंतर सिद्ध होते एकाही माणसाला तिथं रेल्वे बोगीत आतापर्यंत रोजगार मिळालेला नाही. अजून त्याच्यावर भंपकगिरी, अजून शिळ्याकडे यांना लाज वाटली पाहिजे. स्वतःला नरेंद्र मोदींचे कार्यकर्ते संबोधतात, ती ज्या रेल्वे बोगीचं दोन वेळा उद्घाटन झाले त्याचं तिसऱ्यांदा शिळ उद्घाटन तुम्ही मोदींच्या हस्ते करताना आणि ते करणाऱ्यालाही लाज वाटली नाही, करून घेणाऱ्याला लाज वाटली, निर्लज्जपणाचा कळस झालाय.
दादा, निवडणूक म्हणल्यानंतर साम दाम दंड भेद नीती हे जे काही तंत्र आहे हे तंत्र अत्यंत आवश्यक आहे आणि या बाबतीमध्ये आपले जे काही उमेदवार आहेत डॉक्टर काळगे कमी पडतील असं बोललं जाते, याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हम्म का का
कारण ते अगदीच नवखे आहेत, त्यांना राजकारणाचा काहीच अनुभव नाही, ते प्रस्थापित नाहीत.
नाही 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 ते अर्जुन असले तर श्रीकृष्णाच्या भूमिकेत त्यांच्या रथाचं सारथ्य आदरणीय amitdeshmukh साहेब करतायत. तालुक्या तालुक्यातले सगळे एक मातब्बर सगळे काँग्रेसचे नेते, अनुभवी काँग्रेसचे नेते, आम्ही सगळे तन मन धन लावून त्या ठिकाणी अं जीवा म्हणजे प्राणपणाने आम्ही हा लढा लढतो आणि त्याच्यामध्ये काही अडचण नाही. त्यांनी नौके नाहीत. आता सुरुवातीला दोन तीन मिनिट बोलायचे, आता पंधरा वीस मिनिट प्रत्येक मुद्द्याला समर्पकपणे हात घालून ते बोलतायत. आम्ही अचंबित आहोत त्यांच्या त्या अं, म्हणजे एवढ्या फास्ट ते सगळं त्यांनी कसं अवगत केलं त्या कलेला.
अवगत केलं.
आणि आम्हाला त्यांच्या रूपानं ते बोलत असताना दिसतंय की ज्या पद्धतीनं देशाचे प्रश्न, सर्वसामान्याचे, अठरा पगड जाती धर्माचे, शेतकरी शेतमजुराचे प्रश्न, कष्टकऱ्याचे प्रश्न चाकूरकर साहेब लोकसभेत मांडत होते, त्या ताकदीनं लोकसभेत मांडण्याची क्षमता असणारा नेता मिळाला. क्षमता असणारा खासदार. अहो चालू खासदाराचे काय मला सांगा, पाच वर्षे संपले तरी त्यांना कोणी बोलताना बघितलं नाही.
त्यांना अजून त्यांचं स्वतःचं नाव नीटपणे सलगपणे सांगता येत नाही. ते का करणार बिचारे? त्यांचा त्यांना खरं तर मला वैयक्तिक त्यांना नावच ठेवू वाटणार. त्यांचे लुटेरे ती आमचे निलंगावाले, बाकी सगळी गँग सगळी त्यांच्यावर गिधाडं पडल्यासारखं भाजपमध्ये पडलंय. त्या बिचाऱ्या गरीब माणसं त्यांनी तोडून खोवलंय.
परंतु जे काही भारतीय जनता पार्टीचे काही विद्यमान जे काही खासदार आहेत सुधाकर शृंगारे, मागील पाच वर्षामध्ये आपण शासन दरबारी मोठा पाठपुरावा करून मतदारसंघाचा कायापालट केला असा ते दावा करतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तिने मतदारसंघाचा वगैरे काय काय पडते, आमच्या निलंगावाल्याला विधानसभेचा खर्च करायला पैसे दिले, त्यांचा तेवढा कायापालट झाला बघ. बाकी काय केले काय बरं मला सांगा. जयंती तर गल्ली गल्ली साजरी करते तो खासदाराचं काम ठीक आहे. सांस्कृतिक उपक्रम, विविध राष्ट्र महापुरुषाच्या जयंत्यात सहभागी होणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. परंतु गल्ली गल्लीत युवक जोशमध्ये करतात. खासदारांनी ती केलं तरच जयंती महापुरुषाची होणार. कोणते महापुरुष कुण्या खासदारांनी साजरे करायचे जयंतीचे मोहताज नाहीत. तुम्हाला खासदार ह्या जिल्ह्याचे त्या जिल्ह्यातल्या अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी केलेला आहे. हो, आपलं बॅनर लावणे, इथं ग्लो साईन बोर्ड लावणे, ह्या ही काम खासदाराची कामं नाहीत. बेसिक वर्क, अहो ते कायदे मंडळ आहे, देशाचं सर्वोच्च सभागृह आहे, तिथे वेगळं गांभीर्य आहे. ती जयंती साजरे का आहे ना, जिल्हा परिषद सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, सरपंच आहेत, हे हे सगळे लोक आम्ही करू ना. तुम्ही येऊन तिथे अजून सहभाग नोंदवा, तुम्ही करत असलेल्या युवकांना प्रोत्साहन द्या, ही तुमचं कर्तव्य आहे. शंभर टक्के तुम्ही आलं पाहिजे, महापुरुषाला अभिवादन केलं पाहिजे, करत असलेल्या युवकाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण तेवढंच केलं म्हणून भागत नाही, ती करण्यासाठी खासदार लागत नाही. तिथले तिथले नगरसेवक, सरपंच आणि नुसते पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी सुद्धा पुरेसे आहेत. त्यासाठी लोकसभेसारखी जागा आठवायची गरज नाही. काही तरी एक सांगावं, ह्या लोकांची, ह्या भाजपच्या तालुक्या तालुक्याच्या नेत्याची गुलामी, अहो त्यांना लाज वाटली पाहिजे. लोक खासदारासोबत नीट वागले नाहीत ती लोक. ह्या सगळ्याकडून भाजपनं इंटरनल सर्वे करावं आणि ज्यांनी ज्यांनी त्या खासदाराला गेल्या पाच वर्षात त्रास दिले त्यांचे सगळ्याचे राजीनामा घ्यावा असं मी म्हणतो. आणि त्रास सहन करून घेणारे, सर्वोच्च सभागृहात गेल्यावर तुम्ही त्रास सहन करून घेता, स्वतः स्वतःला न्याय देऊ शकत नाही त्या सभागृहात. तुम्ही जनतेला काय न्याय देऊ शकणार? त्यांनी खरं तर निवडणूकच लढवायला नको होती. आपल्याला जमत नाही बाबा, पाच वर्षात काही खेळ लागला नाही, आपल्याला काही कामाचा कोण वेळ लागू दिला नाही, उगा आपापलं काम धंदा कोण हरेहरी करून खावं असा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. खरोखर सरळ माणसात तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकलो नाही पाच वर्षात तेवढ्या मोठ्या सभागृहात, लोकांना काय न्याय देणार? त्यांना अधिकारच नाही. विकास विकास त्यांचा त्यांचा क्षेत्रच नाही ते.
एकूणच ही जी काही लातूर लोकसभेची जी काही निवडणूक आहे, ही जी काही लढत आहे, दुरंगी आहे, तिरंगी आहे, या लढतीकडे आपण कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
लढत तर दुरंगीच आहे.
आणि आता दुरंगीहून एकतर्फीच्या दिशेनं वाटचाल चालू आहे. शेवटपर्यंत बघा तुम्ही हळूहळू ही लढत एकतर्फी टप्प्यावर जाऊन बसल. काँग्रेसचा एकतर्फी विषय, लाखाच्या पुढून मताधिक्यानं काँग्रेसचा उमेदवार डॉक्टर काळेगी विजयी झालेला दिसत.
आपलं जे काही कार्यक्षेत्र आहे निलंगा विधानसभा मतदारसंघ, तर या निलंगा विधानसभा मतदारसंघामधून तुम्ही आता म्हणलात की लाखापेक्षा जास्त सीट येईल, तर नेमकं आपल्या या निलंगा विधानसभा मतदारसंघातून किती मताधिक्य मिळेल तुमच्या उमेदवाराला, तुम्ही आम्हाला काय सांगाल?
गेल्या वेळेस पंचावन्न हजार आमचं निलंगा मायनस होतं, पण निलंग्यातल्या प्रत्येक गोरगरिबांना कष्टकऱ्यांना ठरवलंय की यावेळेस ती पंचावन्न हजार पार करून दुसरे पन्नास हजार मताची लीड त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय. आणि निलंगा असं डंके की चोट पे लीड देईल आणि ज्यांची कुणाची राजकीय मक्तेदारी स्वतःला समजतात, आपल्या एका परिवाराची मक्तेदारी समजतात, त्यांना सनसनीत चपराक मतातून या ठिकाणी निलंग्याची जनता दिल्याशिवाय राहणार.
या मुलाखतीच्या माध्यमातून काँग्रेसचे प्रदेश सचिव अभयदादा साळुंके नेमकं मतदारांना काय आव्हान करणार?
भावांनो, ही संधी आहे संविधान वाचवण्याची, लोकशाही वाचवण्याची आणि त्याही पेक्षा आपल्या मुलाबाळांचं भवितव्य वाचवण्यासाठी. तुम्ही फक्त मतदान करण्याच्या अगोदर एकदा आपल्या सोयाबीनकडे बघा, त्याच्या किमतीकडे बघा, एकदा गॅस गॅसकडे बघा. उज्ज्वला गॅस योजना कसली फसवणूक आहे बाबा. अहो आपण गावागावात जे साहेब सर आपण काही अडचणीनं शेत गहाणखत करून देण्याची पद्धत आहे गावागावात, बिचारे मजबुरीनं करतात.
बरोबर बरोबर.
साधारणतः कसला लुटून खाणारा सावकार असला तर ती रजिस्ट्री करून दिल्यावर शेत तीन टक्क्याने देतो. तीन टक्क्याने घेतलेली रक्कम दुप्पट व्हायला तीन वर्ष लागतात. मग मला सांगा, चार हजार रुपयाचं उज्ज्वला कनेक्शन म्हणजे कनेक्शनला चार हजार रुपये लागत होते ना, उज्ज्वला गॅस योजनेमध्ये काय ती चार हजार रुपये माफ आहेत, फ्री मध्ये कनेक्शन मिळते, कनेक्शनच फ्री मध्ये मिळते ना. त्याच्यानंतर महिन्याला सिलेंडर जे चारशे रुपयाला होतं ते बाराशेला केले, म्हणजे महिन्याला आठशे रुपयाची लूट त्या चार हजार वाचलेल्यावर, म्हणजे बारा महिन्याचं बारा अठ्ठी शहाण्णव, नऊ हजार सहाशे रुपये वर्षाला सिलेंडर मधून लूट चालू आहे. दहा वर्षात शहाण्णव हजार रुपये एकट्या उज्ज्वला गॅस योजनेतून गॅस सबसिडीच्या त्या, त्या माध्यमातून या सरकारनं गोरगरिबाला लुटलंय. त्याच्याकडे बघा, आपल्या मुलाबाळाचे शिक्षण किती महागलंय त्याच्याकडे बघा. आणि ही ही जाऊ द्या, एक गोष्ट सांगतो, आमच्या गावचा मारुती काय आणि तुमच्या गावचा मारुती काय, मारुती एकच आहे प्रत्येक देवळातला. आता आम्ही आमच्या गावात सध्या जीर्णोद्धार करतोय, मग आता जीर्णोद्धार केलं म्हणून आमच्या गावच्या माणसाला पंतप्रधान करणार का?
त्याच्यामुळं या हवेतल्या मुद्द्याकडे, भावनिक मुद्द्याकडे कृपया न जाता आपलं सोयाबीन, आपली पोटची मुलं बाळ, त्यांचं भवितव्य, त्यांचं शिक्षण, आपलं गॅस, आपली वाढलेली महागाई, आपला संसार, या सगळ्या गोष्टीवर गंडांतर आणून फक्त उद्योगपतीचे घर भरणारा, देश लुटून नेणार, इलेक्ट्रोल बाँडच्या माध्यमातून वसुली करणार हे सरकार हे भ्रष्ट सरकार आहे. ते उलथवून टाकणं प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकाचं कर्तव्य आहे. या भावनेनं प्रत्येकानं मतदान करावं असं मी आवाहन करतो.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.